जय दत्त गुरु.
दही जातो.
कुठून आलात सर तुम्ही?
दहिवडी, तालुका सिन्नर.
तालुका?
सिन्नर.
सिन्नर. आपली ही दहीवाडी.
हा, दहिवडी.
काय त्रास होता सर तुम्हाला? नाव सांगा तुमचं आधी.
माझा अण्णासाहेब निवृत्ती बर्गे.
ओके. काय त्रास होता सर तुम्हाला?
हा, माझा पाय, डावा पाय चालून जातो, मग उभा जरी राहिलं तर लागायचं एकदम बसूनच घ्यावं लागायचं.
ओके.
त्याच्यानंतर कमरेला वाकता येत नव्हतं.
आता किती ट्रीटमेंट आहे माझ्याकडे तुमची?
तुमच्याकडे आता चौथी सेटिंग झाली माझी.
चौथी. तर पहिले याला किती बरं वाटलं साधारण तुम्हाला?
पहिल्याला साधारण 60%.
60%. तर आता तुम्हाला चौथी घेण्याची गरज नव्हती, तुम्ही बोललेत ना.
चौथी घेण्याची गरज नव्हती, पण मी स्वतःहूनच घेतले कारण हां हां.
60 आम्ही 4 सांगितलं तर 4 पूर्ण करून घेतलं. आता किती टक्के बरं वाटलं सर तुम्हाला?
आता कमी कमी 95% जवळ आज बरोबर वाटतंय मग. गेल्याचंच जवळजवळ म्हणजे दुखण्याचं गेल्याचंच जमाय माझं.
95% बरं वाटलं. ओके. दवाखाना काय केलं त्याच्या आधी सर?
दवाखाना नाशिकला 4 MD doctor झाले, पुण्याला एक गेलो होतो,
येस.
पुणतांब्याला 22 दिवस ट्रीटमेंट घेतली, पण कुठंच मला फरक पडला नव्हता.
हां, कुठंच फरक पडला नाही. ठीक आहे. तर माझ्याकडे आता किती टक्के बाहेर निघाला आजारातून?
आजारातून 95% तरी आज आहे.
हां, ठीक आहे. तर तुमच्या दहीवाडीच्या पेशंटला काय सांगू इच्छिता?
मी दहिवडीच्याच नाही, सगळ्याच पेशंटला कोणी भेटलं तर, आजारी भेटलं तर तुम्ही एक तरी सेटिंग तिथं जाऊन करा, तुम्हाला फरक वाटला तर पुढच्या करा.
हां हां, नक्की फरक पडेल. त्याला तो कॉन्फिडन्स आला ना तेवढा तर गुण येतोय म्हणून.
हां, गुण निश्चितच गुण येतोय.
ओके, ठीक आहे. Thank you. Pain relief Datta Ashram Chondi.
व आपल्याला सुद्धा धन्यवाद का माझा आजार पण बराचसा तुम्ही घालवले, कारण एवढे डॉक्टर होऊन फरक पडला नव्हता.
बरोबर. ठीक. ओके.
ओके.